दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कार्तिक मासच्या निमित्ताने सावंगा बुजुर्ग या गावात पारंपरिक काकडा आरतीचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला आहे. महिनाभर सुरू असलेल्या या आरती व दिंडीची समाप्ती करण्यात आली असून गावात सर्वत्र धार्मिक वातावरण निर्माण झालं आहे.
कार्तिक मास म्हटलं की गावागावात भक्तीचा माहोल निर्माण होतो आणि सावंगा बुजुर्ग गाव त्याला अपवाद नाही. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रोज सकाळी पहाटे पाच वाजता हनुमान मंदिरात काकडा आरतीचे आयोजन करण्यात येत होते. शेकडो वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा आजही गावातील चिमुकल्यांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण मनापासून पाळतात. महिनाभर चाललेल्या या आरती दरम्यान गावातील नागरिक दररोज पहाटे पूजा अर्चा करून दिंडी स्वरूपात गावाभोवती प्रदक्षिणा करत असतात. या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम आणि भजन संध्या यांचेही आयोजन करण्यात आले होते. लहान मुलांना या परंपरेचे महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांना विशेष धार्मिक शिक्षणाचेही धडे दिले गेले. सोमवार चार नोव्हेंबर मंगळवार रोजी या काकडा आरती व दिंडीची समाप्ती करण्यात आली. या निमित्ताने हनुमान मंदिर परिसरात भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण गाव या सोहळ्यात सहभागी झालं आणि वातावरण भक्ती, प्रेम आणि एकतेचा सुगंध दरवळला.